नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण अजिबात कडू न लागणारा झणझणीत कारल्याचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कारले हे अतिशय गुणकारी असते आणि अत्यंत औषधी बहुगुणी कारलं आपण नेहमी खाल्लंच पाहिजे. karlyachi bhaji तर अनेकदा खाल्ली असेल, पण आज आपण युनिक पद्धतीत कारल्याचा ठेचा बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कारल्याचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कारली घेतली आहेत व कारली स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत. आता कारल्याचा पुढचा व मागचा भाग सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. आता कारलं मधून कट करायचं व यातील बिया काढून टाकायच्या. पण जर बिया कोवळ्या छोट्या असतील तर नाही काढल्या तरी चालेल. बिया जून असल्या तर ठेचा करकरीत लागू शकतो, म्हणून बिया काढून टाकायच्या. बऱ्याच वेळेस आपण karlyachi bhaji बनवताना त्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी हळद व मिठाच्या पाण्यात कारली रात्रभर मुरवत ठेवतो किंवा बऱ्याचदा कारलं वाफवून पिळून त्याचा कडवटपणा घालवण्याकरिता अनेक उपाय करतो. परंतु यामुळे काय होतं, त्याचे पूर्णपणे औषधी गुणधर्म निघून जातात आणि कारलं खायला कमी कडवट लागतं, परंतु ते तितकं पौष्टिक नसतं. पण आज आपण कारल्याचा ठेचा बनवतोय, यामध्ये पूर्ण औषधी गुणधर्म यात ठेवूनच हा अगदी झटपट अजिबात कडू न होणारा कारल्याचा ठेचा बनवणार आहोत. तर इथे मी सर्व कारली मधून कट करून बिया काढून टाकल्या. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी सर्व कारल्याचे तुकडे करून घेतलेत. आता आपल्याला कारल्याचा ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी व्हेजिटेबल चॉपर घेतलंय. यामध्ये छान एकसारखे कारल्याचे छोटे छोटे तुकडे होतात. आता यामध्ये घालूया वीस लसणाच्या पाकळ्या आणि पाच ते सहा तिखट हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात. मिरच्याचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता झाकण लावून चॉप करून घेऊ. तुमच्याकडे व्हेजिटेबल चॉपर नसेल तर तुम्ही हे खलबत्त्यात कुटूनही घेऊ शकता. तर हे पहा, छान असं कारलं, लसूण, मिरची पटकन चॉपरमध्ये एकसारखं क्रश झालं आहे. खूप जास्त बारीकही करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. आता ठेचा बनवण्यासाठी गॅसवर मी लोखंडी तवा गरम करायला ठेवलाय. तुम्ही कढईतही हा ठेचा बनवू शकता, पण ठेचा आहे लोखंडी तव्यावर मस्त चविष्ट बनतो. आता तव्यावर दोन चमचे तेल गरम करून घेतलंय. तेल गरम झाल्यावर यात घालूया अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. मोहरी जिरे फुलल्यावर यात घालूया क्रश केलेलं कारलं, लसूण, मिरचीचा ठेचा. आता कारलं तेलावर चांगलं एक दोन मिनिटं परतून घ्यायचंय.
म्हणजे यातील पाण्याचा अंश कमी होतो. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करूया. कारलं परतून झाल्यावर झाकण ठेवून मंद आचेवर तीन ते चार मिनिटं एक वाफ काढून घेऊ, म्हणजे वाफेवरच कारलं मऊ होतं आणि शिजतं देखील. तर साधारण तीन ते चार मिनिटांनी चेक करूया. तर पहा, कारलं थोडंसं मऊ झालंय. आता यामध्ये घालूया दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याचे जाडसर कूट. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे ठेचा मस्त कुरकुरीत लागतो आणि टेस्टीही होतो. त्याचसोबत अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा. यामुळे कारल्याचा ठेचा अजिबात कडू लागत नाही आणि चटकदार लागतो. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे एक मिनिट छान परतून घेऊ. आता पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे कारलं छान मऊ शिजेल. साधारण तीन मिनिटांनी चेक करूया. तर पहा, कारलं छान मऊ शिजलंय. आता यामध्ये एक चमचा गुळाचा किस घालून एक मिनिट छान परतून घेऊ. गूळ अवश्य घाला, त्यामुळे ठेचा अजिबातच कडू लागणार नाही. तयार झाला मस्त झणझणीत कारल्याचा ठेचा. अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याचा ठेचा बनवला तर अजिबात कडू लागणार नाही. बनवायलाही एकदम सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो. हा ठेचा तुम्ही चपाती, भाकरी, वरण भातासोबत तोंडी लावायला खूप मस्त लागतो. हा कारल्याचा ठेचा तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता. तर तुम्हीही अशा पद्धतीने कारल्याचा ठेचा नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.